नमस्कार, मी कृषी मित्र अजय आदाटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आज आपण होळे ह्या गावामध्ये तालुका माढा इथून अ, शुभम भोरे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आणि यांच्या शेतामध्ये यायचं कारण एक वेगळंच होतं की यांच्या जेव्हा शेतामध्ये आपण आलो आहे तेव्हा डाळिंबाचं उत्तम प्रकारे आपल्याला सेटिंग दिसतंय. अजून दीड ते दोन महिने मालाला आहेत अशा पद्धतीचा माल आपल्याला सेटिंग झालेला दिसतंय. वरून कव्हर टाकलेला आहे आणि कव्हरच्या आत डाळिंब आहे आणि कंटिन्यू पाऊस होऊन सुद्धा ह्या कव्हरच्या आत डांबऱ्या, तेलकट अशा प्रकारचे अजिबात रोग कुठलेही दिसत नाहीत. जे रोग होते ते पूर्णपणे शंभर टक्के कव्हर झालेले आहेत. निमॅटोड शंभर टक्के कव्हर झालेला आहे. आणि ह्या सगळ्याचं जर गणित मांडायचं म्हटलं तर आज आसपासच्या गावामध्ये सगळ्या बागा फुटून गेलेल्या आहेत, कुठल्याही बागेवर माल नाही आहे, परंतु ह्या सगळ्याचा परिणाम ह्या बागेवर कुठलाही झालेला दिसत नाही. आणि ह्याच्या पाठीमागं शुभमचं काम असेल, त्यांच्या वडिलांचं काम असेल, तर ते कशा पद्धतीनं आहे, त्यांनी आत्तापर्यंत ह्या बागेसाठी एवढा चांगला माल येण्यासाठी काय काय केलेलं आहे. बरेच शेतकरीसुद्धा आपल्या इथं चांगल्या प्रकारे जमलेले आहेत आणि ह्या शेतकऱ्यांनासुद्धा ह्या मालाकडे बघून आश्चर्य वाटतंय की अशा पद्धतीचा माल आणि ह्या वातावरणात येऊ शकतो. हे सगळं आश्चर्यकारक बघण्यासाठी आज आपण ह्या शेतामध्ये आलेलो आहोत. आणि ह्या शेतामध्ये आल्यानंतर मी अ, शुभम दादालाच विचारू शकतो की अ, शुभम दादा, हे जेव्हा आपल्याला काय प्रॉब्लेम येत होते आणि काय संकटातून आपण ही बाग वाचवली आहे आणि कशा प्रकारे तुम्ही ह्या संकटातनं बाहेर पडला आणि आता जे सगळं चांगलं दिसत आहे ह्याच्या पाठीमागं तुमचं तर स्वतःचं कष्ट आहेच, पण ह्या कष्टाच्या बरोबर तुम्हाला टेक्निकलची जोड मिळाली गेली आहे, तर ती कशा पद्धतीनं तुम्ही काय काय केलं आहे? पहिल्यांदा तरी हे सांगा की तुम्ही अ, अगोदर किती दिवसापूर्वी शेती करत होता आणि अ, शेतीत येऊन आज तुमच्या डाळिंबाची बाग किती आहे आणि त्याच्यानुसार आज तुम्ही काय काय नियोजन केलं आहे हे पहिल्यांदा सांगा. म्हणजे शेतकऱ्यांना एक अंदाज येईल की एवढा अ, तरुण उमदा शेतकरी हा किती बाग सांभाळतो आहे आणि त्याच्या पद्धतीनं पुढचं त्याचं नियोजन पण कशा पद्धतीनं आहे.
नमस्कार सर, मी शुभम भोरे. माझी टोटल पाच एकर बाग आहे डाळिंबाची. मला शेतीत येऊन अ, पाच वर्षे झालेले आहेत. पूर्ण सगळं आमचं टोटल डाळिंबाचं क्षेत्र आहे. तर अ, पहिला मेमध्ये भरपूर पाऊस झाला. त्या मेच्या पावसामध्ये तेलकट आणि डांबरे आणि कुजवा तुरळक तुरळक प्रमाणात दिसायला लागले. भरपूर जणांची औषधं घेतली पण काहीच परिणाम दिसेना. ज्यावेळेस औषध दुकानात गेलो त्यावेळेस ह्या सरांची भेट झाली. सरांना म्हटलं तेलकट थोडं दिसतंय आणि डांबरे आणि कुजवे थोडं थोडंफार तुरळक ठिकाणी दिसायला लागले. तर साहेब म्हणलं काय सुद्धा टेन्शन घेऊ नका, शाडोपाय आणि कंपोस्ट याचा हात घ्या, दोन दिवसात तुमचा तेलकट आणि कुजवा आणि डांबऱ्या सगळा जुळून जाईल. तर मी दोन दिवसांनी ते औषध आणलं, शाडोपाय आणि कंपोस्ट. तर ते पूर्ण बागेला घेतलं होतं, ते ऊन नसताना घ्यायचं असतं औषध. तर मी रात्री ते औषध घेतलं होतं. तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच माझी फळं जागेला जुळून अशा प्रकारे झाली ती.
हे
पूर्णपणे तेलकट हा जुळून गेलेला आहे. डांबरी तर अजिबात एकही सगळं पूर्णपणे कव्हर झालेलं आहे. कुजवा, डांबरी, तेलकट, तेलकट तर पूर्णपणे जळून गेलेला आहे. हा स्प्रे त्यांनी पंधरा दिवसाच्या अंतराने घ्यायला सांगितला होता. तर पंधरा दिवसामध्ये एकही पुन्हा तेलकट नवीन उमटलेलं नाही. आणि मुळीसाठी त्यांनी मुळी बी खालून बंद झाली होती आपली. मुळीसाठी त्यांनी वेलनॉट आणि मायकॉस आणि अंडी अशी तीस अंडी एका बॅलरला अशी पूर्णपणे ड्रीपमधून सोडायला सांगितलं होतं. तर आपली मुळी पूर्णपणे बंद झाली होती, त्यामुळे तेलकटनं अटॅक केला होता. पहिलं मुळीचं कार्य केलं होतं आम्ही पाण्यामधून वेलनॉट आणि मायकॉस आणि अंडी सोडली होती. तर तिसऱ्या दिवशीच मुळी, पांढरी मुळी पूर्ण निमॅटोड होता थोड्या प्रमाणात, तो फुटून पूर्ण पांढरी मुळी चालू होऊन पूर्णपणे सगळीकडं पांढरी मुळी सुरळीत चालू झाली आणि त्याच्यामुळे हा रिझल्ट बसला आणि चांगला रिझल्ट मिळालेला आहे आम्हाला.
धन्यवाद शुभम दादा. काही अ, साहेब, आज आपण सगळ्यांनी बघू शकता शेतकरी बंधूंनो की अ, मे पासून कंटिन्यू आपल्याकडे पाऊस चालू होता. मेचा अर्धा महिना आपला पावसामध्ये गेला, जूनचा पूर्ण महिना पावसामध्ये गेला, जुलैच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडला, पण त्याच्यानंतर पाऊस थांबला. पण हा पाऊस थांबल्यानंतर तेलकट आणि डाग यांचं प्रमाण अतोनात पद्धतीनं खूप मोठ्या प प्रमाणामध्ये बागेमध्ये आलं. आणि आज जी रेट कमी व्हायचं एकमेव कारण आहे की माणसं तेलकटची फळं आणि डांब डांबरेची फळं ही मार्केटमध्ये जास्तीत जास्त आज न्यायला लागलेली आहेत. तरीसुद्धा आज मार्केटमध्ये जो एक नंबरचा माल आहे तो एक नंबरचा माल हा दोनशे रुपयाच्या पुढंच विकला जातोय. आणि हा जर एक नंबरचा आपल्याला माल काढायचा असेल तर ॲग्रिकॉसचं जे त्यांनी वापरलेलं आहे ते आपण त्याला रॉबिनहुड टेक्नॉलॉजी असं त्याचं नाव आहे, की ही टेक्नॉलॉजीमध्ये पहिल्यांदा आपल्याला शाडोफाईट कंपोस्ट वरनं फवारायचं आहे, दुसऱ्यांदा आपल्याला शाडोफाईट कंपोस्ट खालनं सोडायचा आहे, दुसरा स्प्रे तीन दिवसाच्या अंतराने आपल्याला बी एक्स बी म्हणजे बिटकॉईन, ब्रोमोकॉस आणि झेनिया हा स्प्रे करायचा आहे. आणि त्याच दिवशी आदल्या दिवशी अंड्यामध्ये वीस अंडी घेऊन विल्टनॉट आणि मैकॉस ह्यांचं सगळ्यांचं एकत्रितरित्या मिश्रण करून ठेवायचं आहे आणि बारा तासानंतर ड्रीप वॉटर सोडायचं आहे. त्याच्यानंतर हे सगळं जेव्हा होतं आहे तेव्हा ह्याला पाच सहा दिवसामध्ये तुमच्या पूर्णपणे मुळी चालू झालेली दिसेल. तसेच आपल्याला <clears throat> डाळिंबावरचा जो तेलकट डाग आहे तो शंभर टक्के तिथं थांबलेला दिसेल. तिथून पुढं तेलकट डाग वाढणार नाही याची काळजी ही पूर्णपणे झाड स्वतःच घेईल, कारण त्याची मुळी ही पूर्णपणे चालू झालेली असेल. आणि झाडाची स्वतःची मुळी चालू झाली की झाड स्वतः असं म्हणतं की अ, रोगप्रतिकारक क्षमता निर्माण करणं आणि झाडामध्ये अन्न तयार करणं. आणि आज जी ही फुगवण दिसते आहे ती त्याच पद्धतीची फुगवण एक चांगल्या पद्धतीची आहे. आणि ह्याच झाडावर ट्रेस नावाचा एक वेगळा प- पद्धतीचा ट्रेस येतो की जेव्हा बाग तेल्यामध्ये असते, जेव्हा बागेला निमॅटोड असतो, त्याच वेळेस हे शेड्यूल संपल्यानंतर पाच ते आठ मिलीनं सिलिबेस नावाचं ॲग्रिकॉसचं एक औषध आहे, प्लेन सिलिबस, त्याच्यात कुठलंही स्टिकरसुद्धा न टाकता हे पाच ते आठ मिलीनं स्प्रे करायचं आहे आणि ड्रीप वॉटर एकरी प चार लिटरच्या आसपास सोडायचं आहे. ह्या जर दोन गोष्टी केल्या तर बागेवर येणारा ट्रेस हा पूर्णपणे निकामी होतो, शायनिंग वाढते, कलर चांगल्या पद्धतीनं यायला चालू होतो. तसंच फुगवणीसाठी जे काही औषधं आहेत ती औषधं सेकंड टप्प्यामध्ये आता भोरेसाहेब स्वतः करतीलच आणि सेकंड टप्प्यामध्ये जेव्हा त्यांचा बाग येईल त्यावेळेस किती फुगवण झाली, काय फुगवण झाली ह्याचा व्हिडिओ आपण पुढच्या भागामध्ये निश्चितच करू. सध्या तरी तुर्तास धन्यवाद.